हमीभाव कायदा म्हणजे काय? सध्याच्या शेतमालांना भाव मिळत आहे तर अशामध्ये जर हमीभाव कायदा लागू केला तर त्या हमीभाव कायद्यानुसार आताच्या शेतमालाच्या किमतीपेक्षा हमीभाव कायदा लागू केल्यानंतरच्या शेतमालाच्या किमतीमध्ये किती वाढ होऊ शकते? त्याचबरोबर सरकार हमीभाव कायदा लागू करू शकतं का? आणि हा हमीभाव कायदा सरकारनं लागू केला तर व्यापारी तो ऍक्सेप्ट करतील का? ते व्यापाऱ्याला बंधनकारक राहील का? आणि हा कायदा टिकेल का? शेतकऱ्यांची मागणी ही रास्त आहे का की याच्यात काही बदल पाहिजेत? यावर मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता हमीभाव कायदा काय हे तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. हमीभाव कायदा म्हणजे काय, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात M S P. M S P म्हणजे काय? मिनिमम सपोर्ट प्राइस, किमान आधारभूत किंमत. म्हणजेच काय की जसं आता एकोणीसशे पासष्ट साली आपल्या सरकारनं CACP ची स्थापना केली. CACP म्हणजे काय? Commission of Agriculture Cost and Pricing. म्हणजेच काय, कृषि मूल्य आयोग आपण ज्याला म्हणू शकतो की तो शेतकऱ्याचा उत्पादन खर्च गृहीत धरतो एक, आणि तो उत्पादन खर्च तो केंद्राला पाठवतो. केंद्र काय करतं, ते उत्पादन खर्च जवळ घेतं आणि आर्थिक सल्लागार समितीकडे देतं, अर्थ खात्याकडे जातो आणि मग त्यानुसार अर्थ खातं मागच्या वर्षीचा भाव, या वर्षीचं उत्पादन खर्च, त्यानुसार थोडंफार शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसणं, मग Congress सरकार असो की BJP सरकार असो, कुठलंही सरकार असो, ते करतात आणि त्या पद्धतीनं मग ते MSP तो जाहीर करतात. परंतु तो MSP सध्या जो जाहीर केला जातो त्या MSP च्या आत व्यापारी जर खरेदी करत असला तर त्या व्यापाऱ्यावर कुठल्याही प्रकारची ऍक्शन होत नाही, सध्याचं जे हमीभाव धोरण आहे. पण या शेतकऱ्यांचं जे दिल्लीच्या बॉर्डरवर शेतकरी गेलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी जाम प्रेशर आणलेलं आहे कोणावर, केंद्र सरकारवर. कारण की दोन हजार एकवीसला जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनाचा समझोता करत असताना केंद्र सरकारनं सांगितलं होतं की आम्ही हमीभाव कायदा लागू करू. मग तो हमीभाव कायदा आता सरकार लागू करत नाही. शेतकऱ्यांची मागणी की हमीभाव कायदा लागू करा. पण आता हा हमीभाव कायदा जर सरकार लागू करायला गेलं तर आपण सोयाबीन या पिकाचं उदाहरण जर घेतलं तर सोयाबीनला सरकारनं जो मागच्या वर्षीचा हमीभाव ठरवला होता दोन हजार तेवीस चोवीसचा, तो होता चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. ही होती किमान आधारभूत किंमत, पण तिची सक्ती व्यापाऱ्याला नाही. सरकार जे काय भाव ठरवतं हे जागतिक बाजारपेठेनुसार जे काय सध्या वातावरणात जगामध्ये जे काय भाव चाललेले आहेत त्यानुसारच आपली किमान आधारभूत किंमत ठरते. त्यामुळं सरासरी जे काय पिकं आहेत त्या पिकांच्या आवकेनुसार, डिमांड अँड सप्लायनुसार भाव कमी जास्त होत असतात. सोयाबीनचं जागतिक पातळीवर उत्पादन जास्त आहे सध्या आणि भारतातून सोयाबीन ही मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होताना दिसत नाही, कारण की आपली सुद्धा पोल्ट्री लॉबी आपल्या सरकारला जगवायची आहे. मग असं करत असताना सोयाबीनचे रेट हे शेहेचाळीसशे हमी भावाच्या बाहेर होते, म्हणजे बावन्न त्रेपन्न पासून तर ते सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत सोयाबीन विकत आली आणि आता चार हजार सहाशेच्या आत हमीभाव सोयाबीनचे गेलेले आहेत. म्हणजे काय की सरकारनं जो हमीभाव ठरवून दिला होता त्या हमीभावाच्या आत सोयाबीन विकायला लागली आहे. शेहेचाळीसशे सरकारचा हमीभाव होता, सोयाबीन विकायला लागली चार हजार दोनशे बेचाळीसशे. मग आता अशा याच्यामध्ये हे जे शेतकरी हमीभाव कायद्याची मागणी करतायत यांचं म्हणणं असं आहे की सरकारनं त्या व्यापाऱ्याला सक्ती करावी, तो कायदा करावा आणि जो आम्हाला MSP ठरवून दिलाय त्या MSP नुसारच शेतमाल खरेदी झाला पाहिजे.
पण मित्रांनो, थोडं तुम्ही अर्थकारणाचा विचार जर केला तर आता आपला भारत, आपला आपले पंतप्रधान म्हणतायत की आपण आता आपली आपण तिसऱ्या क्रमांकावर लवकरच येऊ इकॉनॉमीमध्ये. पण असं असताना आपण आता सध्याचा महासत्ता अमेरिका आहे समजा, तर मग अमेरिकेला सरकारनं जर म्हटलं की बा शेतकऱ्याला आपण हमीभाव कायद्यानुसार हे द्यायचं, तर अमेरिका सुद्धा हे करू शकेल का? तर नाही करू शकत. मागणी करत असताना मागणी मान्य होईल आणि त्यात तथ्य असलं पाहिजे, अशीच मागणी माझं असं मत आहे. कारण कुठलं सरकार तुम्हाला जागतिक बाजारपेठेनुसार चार हजार रुपये प्रति क्विंटल चाललेल्या मालाला शेहेचाळीस पाच हजार रुपये प्रति क्विंटल माल देईल? पण या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी ही मागणी जे शेतकरी करू शकतात, कुठली, की बा तुम्ही जो चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल हमीभाव सोयाबीनला ठरवून दिलेला आहे, त्या चार हजार सहाशे मध्ये जर तुम सोयाबीन ही बेचाळीसशे विकायला लागली तर ते चारशे रुपये अनुदान सरकारनं द्यावं, ती सबसिडी शेतकऱ्याला क्विंटल मागे सरकारनं द्यावी, ही मागणी होऊ शकते. पण ही मागणी की बा हमी भाव कायदा करा आणि तुम्ही जो हमी भाव कायदा हमी भाव ठरवला त्याच दृष्टीनं ते खरेदी करा, तर हे जगातल्या कुठल्याही प्रगत देशाला कुठल्याही व्यवस्थेला शक्य नाही. कारण की जे सत्य आहे ते सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट असतं आणि त्या पद्धतीनं ते मांडलं गेलं पाहिजे. जो काय भाव फरक आहे तो भाव फरक क्विंटल मागे सरकार देऊ शकतं, तशा पद्धतीची मागणी होऊ शकते, सरकार ती मागणी मान्य करू शकतं. सरकारनं मागणी मान्य नाही केली तर सरकारवर तशा पद्धतीनं प्रेशर आणून ती मागणी मान्य सुद्धा करून घेतल्या गेली पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. बरं, आपण एक पकडू, सरकारनं हमीभाव कायदा लागू केला. सरकारनं हमीभाव कायदा लागू केल्यानंतर सोयाबीनला भाव आहे MSP आहे चार हजार सहाशे रुपये, सोयाबीन विकती बेचाळीसशे रुपये. सरकार व्यापाऱ्यांवर कसं काय सक्ती करू शकतं? सरकार व्यापाऱ्यांवर, सरकारला, कारण की व्यापाऱ्याचे फंडामेंटल राईट्स आहेत ना या देशात राहण्याचे लोकशाहीनुसार, त्याला जिथं फिरायचं, त्याला जिथं राहायचं, त्याला जो माल खरेदी करायचा नाही खरेदी करायचा, हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे ना. मग व्यापारी तोट्यात जाऊन म्हणजे विकत घ्यायचा आहे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलनं आणि एक्सपोर्ट करायचा आहे चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलनं, तो कशाला प्रति क्विंटल मागे चारशे सहाशे रुपये घाटा खाईल? तो म्हणणार मी नाही खरेदी करणार, आणि तो जेव्हा खरेदी करणार नाही म्हटल्यानंतर अराजक मांजेल. आणि मग अशा वेळेस शेतकरी काय करतील की शेतकरी म्हणजे बाबा जे भाव येतो ते घे, आमची मारायची वेळ आली घे, त्या कायद्याचा काही फायदा होईल का? म्हणून शेतकऱ्यांनी मागणी अशी करायला पाहिजे की जो काय भाव फरक आहे, तुम्ही जो MSP ठरवून देता चार हजार सहाशे रुपये तुम्ही जी सोयाबीनला MSP ठरवून दिली दोन हजार तेवीस चोवीस मध्ये, आता चार हजार दोनशे रुपये सोयाबीन विकल्या जात आहे. जर त्या एमएसपीच्या आत भाव आले तर तो जो भाव फरक आहे तो भाव फरक हा सरकारनं सबसिडी शेतकऱ्याला द्यावी, ही मागणी त्या ठिकाणी होऊ शकते, ही मागणी रास्त ठरू शकते. त्यानंतरच चाललंय त्यांचं की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करा. आता स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीवर डिटेल एक व्हिडिओ होऊ शकतो, तो जर तुम्हाला माझ्या भाषेमध्ये सोप्या भाषेमध्ये जर लागत असेल तर तो आपण कमेंटमध्ये मला सांगा की मी त्याच्यावर सुद्धा तुम्हाला व्हिडिओ करेल. पण त्यात त्यांची एक मागणी आहे, त्या मागणीवर आपण बोलूयात. आता स्वामीनाथन आयोगामध्ये ज्या काही शिफारशी होत्या त्या ऍक्सेप्ट कोण केल्या? Congress सरकारनं दोन हजार चार मध्ये. दोन हजार चार ते चौदा या शिफारशी Congress सरकारनं का लागू केल्या नाही? आणि आज Congress सरकार शेतकऱ्याला कुठल्या तोंडानं त्या ठिकाणी पाठिंबा देते? आज राहुल गांधी जर म्हणत असतील की आम्ही MSP चा कायदा लागू करू, आम्ही स्वामीनाथनच्या शिफारशी लागू करू, तर ते शेतकऱ्यांची फसवणूक करतायत जशी दोन हजार चार ते चौदा केली. कारण एक मुद्दा लक्षामध्ये घ्या, ह्या गोष्टी कुठलं सरकार लागू करू शकत नाही. शिफारशी ज्या आहेत त्यातल्या काही शिफारशी लागू होऊ शकतील, पण आता स्वामीनाथन साहेब काय म्हणतायत किंवा त्या त्याच्यात काय आहे की उत्पादन खर्च, मग तो ए टू असेल, एफ एल असेल, सी टू असेल. ए टू म्हणजे काय की तुमचं उत्पादन खर्च, तुम्ही बियाण्यापासून पेरणीपासून काढणीपर्यंत तुम्हाला लागलेला उत्पादन खर्च, त्यानंतर तुमच्या एफ एल मध्ये तुमच्या जमिनीचा वापर, सी टू मध्ये तुमच्या परिवाराचं, असं आहे ते सगळं, बरोबर. मग तो जो काय उत्पादन खर्च होईल, समजा सोयाबीनचा पकडला आपण, तो उत्पादन खर्च झाला पाच हजार रुपये, ठीक आहे, एका क्विंटलचा उत्पादन खर्च पाच हजार रुपये झाला, तर मग पाच हजार मध्ये प्लस पन्नास टक्के, पाच हजार पन्नास टक्के हमी भाव, पाच हजाराचे पन्नास टक्के म्हणजे अडीच हजार, म्हणजेच काय की बाबा पाच हजार रुपये सोयाबीनला खर्च झाला उत्पादन काढायला, त्याच्यामध्ये अडीच हजार ऍड करायचे म्हणजे साडेसात हजार रुपये झाले आणि साडेसात हजार रुपये हा भाव दिला गेला पाहिजे. परंतु ती शिफारशीमध्ये परत गोष्ट तीच येते की जागतिक बाजारपेठेमध्ये भाव नसतील तर ते भाव सरकार कुठून देणार, आणि अशी कुठलीच अर्थव्यवस्था नाहीये की स्वतःच्या घरातून ती देईल, आणि स्वतःच्या घरातून दिली तर देशाचा एक एक कोपरा विकावा लागेल. म्हणून ह्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या आर्थिक विचार करून व्हायला पाहिजेत. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी ज्या आहेत, स्वामीनाथन आयोग स्वामीनाथन साहेबांना भारतरत्न दिला, त्यांनी जे काय त्यांची आयात शेतीसाठी घातली, पण त्यांनी जे आर्थिक धोरण मांडलेलं आहे की बुवा उत्पादन खर्च जो काय निघेल आणि त्याच्यावर पन्नास टक्के इतका हमी भाव असला पाहिजे, मग उत्पादन खर्चावर उत्पादन खर्चाच्या पन्नास टक्के अधिक म्हणजेच काय की तुम्हाला सात हजार रुपये प्रति क्विंटल उत्पादन खर्च आलाय तर तुम्हाला साडेतीन हजार रुपये तुम्ही ऍड करायचे आहेत, आठ नऊ दहा साडेदहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे. परंतु त्याला त्या मालाला मागणीच नसेल तर कुठलं सरकार देणार? अमेरिकेची अर्थव्यवस्था सुद्धा देऊ शकत नाही. हे हे सत्य लोकांपुढे येणं गरजेचं आहे, हे जागरूक लोक होणं गरजेचे आहेत. पण सरकार भाजप असो Congress असो हे काय करतायत, हे फक्त वेळ मारून नेत आहेत. वेळ मारून नेल्यानं गोष्टी होणार नाहीत. त्या शेतकऱ्यांनी आज जी मागणी आहे त्यांची MSP कायदा कुठलाही सरकार लागू करणार नाही आणि लागू केला तर तो टिकणार नाही. हे तुम्ही मी काय बोलतो हे लिहून ठेवा. पण याच्यामध्ये जो भाव फरक आहे की बाबा चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल तुम्ही MSP ठरवून दिलेली आहे, त्याच्या आत जर सोयाबीन विकल्या जात असेल तर तेवढ्या प्रति क्विंटलचा जो भाव फरक आहे ती सबसिडी, ते अनुदान तुम्ही आमच्या खात्यामध्ये टाकू शकता. हे अनुदान सरकारला, आपण जो सरकारला टॅक्स देतो त्या टॅक्समधून टाकणं सोपं जाईल. परंतु सरकार स्वतः तोट्यात जाऊन तुमचा भाव, तुमचा माल शेहेचाळीस रुपयानं खरेदी करून बेचाळीस रुपयानं विकणार नाही किंवा कुठला व्यापारी सुद्धा विकणार नाही. यामुळे एक अराजक माजू शकतं. त्यामुळं शेतकऱ्यांनी ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या लक्षात घेणं गरजेच्या आहेत. म्हणजे आज Congress विरोधात आहे म्हणून शेतकऱ्याची सीडी बनवायची कशा सत्तेत जाण्यासाठी, उद्या भाजप विरोधात जाईल मग त्यांनी पण शेतकऱ्याची सीडी बनवायची कशात सत्तेत जाण्यासाठी. तर ह्या गोष्टी व्हायला नाही पाहिजेत. शेतकऱ्यासाठी शाश्वत सोल्युशन काढणं गरजेचे आहेत आणि शेतकऱ्यांनी सत्सग विवेकबुद्धीनं विचार करून या गोष्टी समजून घेणं सुद्धा गरजेच्या आहेत. आता ते नोएडा, ग्रेटर नोएडा त्या काय मागण्या आहेत तर त्या बिचाऱ्यांच्या त्यांच्या त्या रास्ता असतील, परंतु ही जी मागणी आहे शेतीच्या MSP कायद्याची, तर ती MSP कायद्याची आपण सक्ती करू शकत नाही. त्यामुळं त्या कायद्याला आव्हान दिलं जाऊ शकतं कोर्टामध्ये व्यापाऱ्यांकडनं, किंवा व्यापाऱ्यांकडनं बा आम्ही तो मालच खरेदी करू शकत नाही जर आमच्यावर गुन्हे दाखल होत आहेत, तर अशा सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळं या गोष्टी शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचे आहेत. स्वामीनाथन आयोगावर जर आपल्याला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगा. यामध्ये तुमच्या काय मत आहेत, हे मत प्रामाणिकपणे तुम्ही हे करा, चांगल्या भाषेचा वापर करा, जेणेकरून आपली एक चर्चा झाली पाहिजे, त्याच्यावर मी परत व्यक्त होईल. आपला हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी आपलं पेज लाईक करा. फेसबुकचं पेज आणि लिंक तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आपला तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक जर चेक केल्या तर तुम्हाला टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपची आपली लिंक आहे, त्या ठिकाणी तुम्हाला जॉईन होता येईल, जेणेकरून आपल्या डेली अपडेट तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.